कधी कधी माणूस इतका अंध होतो की नात्यांची मर्यादा पार करून विकृतीच्या गतीस फसतो आणि मग जे घडतं त्यावर विश्वास ठेवणंही कठीण होऊन जातं. उत्तर प्रदेशातील Lucknow जिल्ह्यातील मोहनलालगंज भागात राहत होते संजय आणि त्याची पत्नी सविता. काही महिन्यांपासून दोघांमध्ये भांडण वाढली होती. कारण मात्र भयंकर होतं. संजयचा वाईट नजरेचा संबंध आपल्या चुलत मेहुणीशी होता. सविताला हे कळताच तिने स्पष्टपणे विरोध केला. घरात रोजच कलह सुरू झाला. संजयच्या डोक्यात सैतानी विचार घोळत होता. जर सविता आडवी येते तर तिलाच हटवलं पाहिजे असा त्याने विचार केला. एके दिवशी संजयने सविताला औषध द्यायच्या कारणाने बाहेर नेलं. तो तिला एका तांत्रिकाकडे घेऊन गेला. ही भेट केवळ एक निमित्त होतं. घरी परतताना संजयने पुरणपूर गावाजवळ सविताच्या डोक्यात दगड घातला. ती जमिनीवर कोसळली. नंतर तिची साडी वापरून गळा दाबून तिचा जीव घेतला. हा सगळा प्रकार अत्यंत थंड डोक्याने आणि नियोजनपूर्वक घडवण्यात आला होता. संध्याकाळी सविताचा मृतदेह मिळाल्यावर गावात खळबळ माजली. पोलीस तपासात संजयने स्वतः कबुली दिली, हो, मीच मारलं तिला. मला माझ्या मेहुणीशी संबंध ठेवायचे होते. ज्याने तिच्याशी लग्न केलं त्यानेच तिला अशा अमानवी पद्धतीने संपवलं. सविताचे वडील राम नरेश यांनी संजयसह त्याचा भाऊ अजय आणि आई वडिलांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तांत्रिकाचा शोध घेत आहेत. जर त्याचा सहभाग आढळला तर त्याच्या विरोधात सुद्धा कठोर कारवाई होणार आहे. नात्यांचं पवित्र नातं जेव्हा विकृतीत बरबटतं तेव्हा त्याचा शेवट नेहमीच भयानक पद्धतीने होतो. अशा रिअल्स महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि नात्यांमध्ये जर गोडवा टिकवायचा असेल तर एकमेकांसोबत विश्वासाचं नातं जपलं पाहिजे, एकमेकांची मतं जाणून घेतली पाहिजे, एकमेकांचं मन ओळखलं पाहिजे आणि आपलं अंतर्मन अतिशय शुद्ध असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनल जरूर सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी लाईक करा. तुम्हाला महत्त्वाची माहितीसुद्धा मिळालेली आहे.